गव्हाच्या पिठाचे हे पराठे केलेले आहेत, अतिशय छान झालेत. खूप सारे लेयर्स पडतात या पराठ्यांना, बनवायला तर खूप सोपे आहेत, कोणीही सहज बनवेल. नमस्कार, मी सारिका, या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. मस्त असे पराठे आपण करूया. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया. इथे पराठे करण्यासाठी जे पीठ लागणार होतं ते मी आधीच मळून घेतलेलं आहे. जसं आपण चपातीसाठी करतो पीठ मळून घेतो, म्हणजेच कणिक मळून घेतो, तशी मळून घेतलेली आहे. व्हिडिओ खूप मोठा होऊ नये त्यामुळे मी ते कणिक मळून घेतलेली होती. फक्त दहा मिनिटे भिजायला ठेवली. आता याचे मोठे मोठे पाच गोळे करून घेतलेले आहेत. हलके पराठे आपल्याला जाडच लाटायचे असतात, त्यामुळे मोठे मोठे गोळे छान करून घ्यायचे. पीठ मी सारखं करून चांगले पाच गोळे इथे करून घेतलेले आहेत आणि त्यातला एक गोळा घ्यायचा, चांगलं पीठ व्यवस्थित घोळून घ्यायचं आणि मोठी अशी चपाती चांगली लाटून घ्यायची. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी लाटून घ्यायची. माझं इथे पोळपाट जेवढं आहे ना तेवढं मी इथे लाटून घेतलेलं आहे. बघा मस्त पातळ लाटलेली आहे. इथे चपाती तर लाटून झालेली आहे. त्याच्यावर काय करायचं, भरपूर असं तेल लावायचं. तुम्हाला जर तेल नसेल लावायचं असेल ना त्याऐवजी तुम्ही तूप लावू शकता किंवा मेल्टेड बटर आहे म्हणजेच मस्का, तो सुद्धा लावू शकता तुम्ही. आता तेल चांगलं चारी बाजूने चपातीला पसरून घेतल्यानंतर थोडंसं पीठ त्यावरती आहे ना शिंपडायचं. थोडंसं पीठ थोडं थोडंसं घालून घ्यायचं, म्हणजे जे काही आपण लेयर्स करू ना त्याने ते चपाती एक एकमेकांना चिटकणार नाही, आपले लेयर्स व्यवस्थित येतील. आता ना एक एक घडी आहे ना अशी उचलायची चपातीची, छोटी छोटी अशी ना घडी करत जायची. हे बघा अशी जशी आपण निऱ्या वगैरे करतो साडीला तसं करायचं आहे. पण तुम्हाला इथे दिसत असेल बघा मी कसं करते. आता याला काय म्हणतात मला माहीत नाही आहे. ते बघा दुसऱ्या बाजूला जो शेवटचा भाग उरेल ना तो गोल करताना तो वरती चिकटवून टाकायचा आणि हलक्या हाताने करायचं. ते आपले लेयर्स गेले नाही पाहिजेत, नाहीतर मग सगळे लेयर्सच निघून जातील, मग पराठा आपला व्यवस्थित होणार नाही आहे. परत एकदा दुसरी चपाती लाटून घेतली, सेम तसंच केलं आहे. सगळ्या चपातीला सगळं तेल लावून घेतलं आणि थोडंसं पीठ वरून घातलेलं आहे. परत एकदा परत एकदा तुम्ही बघून घ्या फक्त मी कसं केलेलं आहे. हे बघा अशी घडी व्यवस्थित करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने गोल करत शेवटचा भाग असा वरती चिटकवून टाकायचा आणि मस्त अशी बघा सगळ्या करून घ्यायच्या, म्हणजे नंतर आहे ना पराठा लाटायला सोपं पडतं. हे बघा मी करून घेतलेलं आहे. आणि जेव्हा तुम्हाला जेवायला बसायचं असेल तेव्हा तुम्ही पटकन मस्त असे गरमागरम हे पराठे करून दिले तर फार छान होतात. आणि थंड देऊ नका, नंतर मस्त असे लेअर बघा खाताना खूप भारी दिसतात ते. आता हे बघा हलक्या हाताने ना जाड अशी चपाती लाटायची, अशी जाड लाटून घ्यायची एकदम. आता ही पहिली लाटून घेतलेली आहे मी आणि आता दुसरीसुद्धा तुम्हाला लाटून दाखवते. खूप सोपे आहे ते पराठे करायला तसं म्हणायला गेलं तर. व्यवस्थित इथे घडी जर तुम्ही केली आणि कणिक तुम्ही जर व्यवस्थित मळलेला असेल ना तर खूप छान पराठे होतात. हे बघा असे सगळे तीन करून घेतले, दोन ठेवून घेतलेले आहेत, मी नंतर करेन.
आता ह्या चपातीचा तवा आहे, चांगला तापून घेतला आहे मी, चांगला तापून घ्यायचा तवा. आणि थोडासा आता चपाती म्हणजे आपला पराठा घातल्यानंतर हलका बारीक करून घ्यायचा, मीडियम करायचा. फक्त एक मिनिटभरानंतर उलटवून घ्यायचा आणि खालच्या बाजूला शेकत आला थोडासा बघून घ्यायचा शेकलाय का थोडासा, मग लगेच त्याच्यावर काय करायचं, तेल बाजूने ना खालच्या बाजूने सोडायला सुरुवात करायची. आता आम्ही उलटवून घेतला होता, ते बघा खालच्या बाजूने तेल सोडायचं, परत असं भरपूर असं तेल तुम्हाला थोडंसं सोडावं लागेल, जवळजवळ एक दोन चमचे तरी, तेव्हाच हा पराठा क्रिस्पी आणि मस्त लेअर याला येतात. तर हे बघा असं हलक्या हाताने शेकत राहायचं. जवळजवळ पाच ते सहा मिनटं तुम्हाला हा पराठा शेकावा लागेल, कारण जाड आहे त्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित शेकला गेला पाहिजे. व्हिडिओ तुम्हाला इथे कमी वेळात दिसत असेल, पण चांगला हा पराठा शेकून घेतलेला आहे. जवळजवळ चार ते पाच मिनिटं तरी लागतात. आणि हे बघा नंतर वरून थोडंसं तूप लावायचं किंवा बटर लावायचं शेवटी. खूप छान दिसायलाही दिसतात हे पराठे आणि खायला तर तितकेच छान आहेत. तर हे बघा तसाच हा पराठासुद्धा मी शेकून घेतला. ते दोन जे ठेवलेत पराठे ते मी ते मी नंतर करणार आहे. गरमागरम जेव्हा जेवाय जेवायला बसू ना तेव्हा मी गरमागरम करून देणार आहे. असा बघा तिसरासुद्धा पराठा छान शेकून घेतला. आता तुम्हाला मी जास्त काही सांगत नाही, तुम्ही बघितलंच असेल शेकवला कसा आहे. अशा प्रकारे मी तीन करून घेतलेले आहेत बघा. तुम्हाला आता त्याची लेयर्स दाखवते किती छान पडलेले आहेत. आणि असा गरमागरम हा पराठा असा मोडून बघायचा दोन हाताने, बघा किती मस्त लेयर्स पडतात, तुम्हाला दाखवते. हे बघा झाला ना, खूप सोपं आहे आणि मस्त लेअर पडतं वरतून छान क्रिस्पी. आपण चांगलं तेल लावून शेकवलेला असतो ना, तेल किंवा तूप तुम्हाला लावून चांगलं शेकवावंच लागेल. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप लावलं तरी चालेल, तेल नसेल लावायचं असेल कारण याच्यात तेल थोडं जास्तीचं लागतं. हे बघा मस्त असा लेयर्सवाला पराठा इथे आपला तयार झाला आहे. चिकन मटनसोबत तर खायला खूप छान आहे. खूप सारे असे बघा तुम्हाला दिसत असेल या पराठ्यांना छान असा लेयर्स पडलेले आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं, कोणीही करू शकेल. तुम्हीसुद्धा एकदा करून बघा आणि मला नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे सगळे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.